नमस्कार आपण आहोत जिल्हा पंचायत समिती ज्युनियरच्या गेटसमोर पाठीमागे हाडसर अंडर जी काही गावं आहेत त्यातले पंधरा ते वीसपेक्षा जास्त ग्राम या ठिकाणी जमलेले आहेत ते नक्की या ठिकाणी कशासाठी आले आहेत आपण त्याची माहिती घेऊया बोस रे सर नमस्कार नमस्ते संदीप भाऊ विशेष करून प्यासा ग्रामपंचायत हाडसर आणि हाडसर ग्रामपंचायत आपल्या आदिवासी भागामध्ये असताना आमची पेटचीवाडी असेल कोटमवाडी असेल आणि हडसर गावठाण असेल ह्या सर्वांची मिळून आमची ग्रामपंचायत आहे पंधराशेच्या वरती लोकवस्ती असणारी आमची लोकसंख्या असणारी आमची ग्रामपंचायत या ग्रामपंचायतीला जो ग्रामपंचायत अधिकारी आहे तो जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या नियंत्रणामध्ये असणारा ग्रामपंचायत अधिकारी आमच्याकडं जंगले म्हणून होते ते जंगले ट्रेनिंगला गेल्यामुळं श्री दीपक लक्ष्मण साबळे हे ग्रामपंचायत अधिकारी म्हणून आम्हाला तात्पुरत्या स्वरूपामध्ये दिनांक अठ्ठावीस आठ दोन हजार पंचवीस रोजी त्यांची आमच्या ग्रामपंचायतला नियुक्ती केली होती परंतु संदीप भाऊ आजपर्यंत म्हणजे अठ्ठावीस आठ दोन हजार पंचवीस ते आज तारीख परत आज सत्तावीस तारीख आहे सत्तावीस दहा दोन हजार पंचवीस म्हणजे जवळपास दोन महिन्याच्या कालावधीमध्ये फक्त तीन वेळा हा ग्रामपंचायत अधिकारी आमच्या ग्रामपंचायतीमध्ये आलेला आहे आणि वारंवार उपसरपंच साहेब असतील गावचे आमचे सदस्य लोकं असतील तंटामुक्ती कमिटीचे अध्यक्ष असतील किंबहुना सोसायटीचे संचालक असतील किंवा आमच्यासारखे काही सामाजिक कार्यात भाग घेणारे कार्यकर्ते असतील किंवा ग्रामस्थ असतील या सर्वांनी वारंवार त्यांना फोन केलेले आहेत फोन केल्यानंतर आज येतो उद्या येतो अशी वारंवार उडवाउडीची उत्तरं दिली मध्ये दिवाळीच्या सुट्ट्या गेल्या परंतु आजपर्यंत ह्या ग्रामसेवकाने आमच्या ग्रामपंचायत कार्यालयामध्ये आलेले नाही किंवा कोणतंही कामकाज केलं नाही म्हणून आम्ही त्यांची लेखी तक्रार घेऊन ग्राम गट विकास अधिकारी साहेब जे ओ आहे त्यांच्याकडे आज आलेलो होतो ओ साहेबांनी सांगितलं का हे जे महाशय आहेत भाऊ यांचं मुथळणे ग्रामपंचायतीमध्ये असंच कारभार असल्यामुळं त्यांना त्या ग्रामपंचायतीमधून काढलेलं आहे म्हणजे त्यांचा चार्ज तिथनं काढून घेतला आणि तात्पुरत्या स्वरूपात हडसर ग्रामपंचायत दिली पण इथेसुद्धा त्यांनी काही सुधारणा केलेली नाही इथेसुद्धा त्यांचा कारभार तसाच ठेवला आमच्या मासिक सभा झाल्या माोणीस आहे त्यांचा तिथला पदभार काढला म्हणून आता सध्या बी डीओनकडे आम्ही बसलो होतो बी ओननीच आम्हाला सांगितलं की ते पहिले मुथळणे ग्रामपंचायतीमध्ये होते आणि तिथेसुद्धा ते त्यांचं असंच वागणं राहिलेलं आहे त्यांची इकडं बदली केली त्यांची इकडं बदली केली त्या ग्रामपंचायतींनी तक्रार दिल्यानंतर त्यांची इकडे बदली केली आणि इकडे बदली केल्यानंतर ते सुद्धा त्यांचा तसाच कारभार राहिलेला आहे आज हे आमच्याबरोबर जे ग्रामस्थ त्यांच्या घरकुलाच्या नोंदी असतील घराच्या नोंदी असतील बखळीच्या नोंदी असतील मासिक सभेत ठराव झालेत परंतु प्रोसेडिंगच झालं नाही मासिक सभेचं ग्रामसभेत जे ठराव झालेत ग्रामसभेचं प्रोसेडिंग नाही मग हे कारभार कसा करणार जर तुमचे प्रोसेडिंग तुमचं इतिवृत्त ग्राम मासिक सभेचं लिहून होत नाही तुमचं ग्रामसभेचं इतिवृत्त लिहून होत नाही आणि हे सगळं न झाल्यामुळं पुढच्या ग्रामपंचायतीच्या काही म्हणजे ग्रामस्थांच्या नोंदी असतील किंवा उन्हा शासनाचे जे पत्रव्यवहार असतील हे सुद्धा त्यांनी केलेले नाही आहेत भाऊ मला सांगा तुम्ही तिथं काय म्हणून काम करता हाडसर ग्रामपंचायतीत हाडसर ग्रामपंचायतीमध्ये माझी पत्नी ग्रामपंचायत सदस्य म्हणून आहे मी काय ग्रामपंचायतीमध्ये काम करत नाही सरपंच आहेत का उपसरपंच आहेत आमचे विद्यमान उपसरपंच नमस्कार नाव हां मी गंगाराम सांगडे उपसरपंच आता हे दोन महिन्यांपासून राम भरोसे कारभार राम भरोसे कारभार याला एकमेव कारण ज्यावेळी जंगले ग्रामसेवक ट्रेनिंगला गेले बी ओ साहेबांनी साबळे या ग्रामसेवकाची त्यांची दीपक साबळे यांची ऑर्डर काढली त्यांच्या याच्यामध्ये आणि त्या ऑर्डरमध्ये स्पष्ट म्हटलं की पुढील आदेशापर्यंत पुढील आदेशापर्यंत म्हटल्यानंतर आम्हाला अपेक्षित असं होतं ग्रामपंचायतीला येऊन आम्हाला सर्वच ग्रामपंचायत सदस्य आणि पदाधिकाऱ्यांना की यांनी रेग्युलर यावं हो, काम करावं ग्रामस्थांना चांगले चार्ज घेतलं यांनी चार्ज घेतला चार्ज घेतला आणि आम्हाला अपेक्षित असं होतं की ग्रामस्थांच्या कुठल्याही प्रकारे अडचणी आल्या नाही पाहिजे तक्रारी आल्या नाही पाहिजे पण आत्ता अशोक भावने जे तुम्हाला सांगितलं ते की यांच्या चारच्या कालावधीमध्ये हो हे अगदी क्वचितच कुठंतरी मासिक सभेला किंवा ग्रामसभेला आलेले आहेत सगळ्यात लिथर्जिक काम यांचं मी बी ओ साहेबांनासुद्धा आता तीच एक बाब त्यांच्या निदर्शनास आणून दिलेली आहे की ज्यावेळी ग्रामपंचायतीचे पदाधिकारी असतील उपसरपंच सदस्य ग्रामस्थ कामासाठी ग्रामपंचायतीच्या कामासाठी ज्यावेळी सरकारी कर्मचारी म्हणून ग्रामशेवक महोदयानं ज्यावेळी आम्ही फोन करत असतो त्यावेळी फोनला हे ग्रस्त रिस्पॉन्स देत नाहीत फोन उचलत नाही का फोन उचलत नाहीत तुमच्याकडे नंबर आहे का सेव हो? माझ्याकडं नंबर त्यांचा सेव आहे माझा नंबर त्यांच्याकडं सेव आहे तुम्ही फोन करता का त्यांना फोन आत्ता नाही पण पूर्वी मी केलेले आहेत आणि न उचलल्यामुळं व्हॉट्सअपला मेसेज टाकल्यानंतर व्हॉट्सअपला सुद्धा त्यांचा रिस्पॉन्स मिळत नाही त्याच्यामुळं आणि बऱ्याच ग्रामस्थांना तोच यांचा अनुभव आहे वगैरे म्हणून आज हे सगळे ग्रामस्थ त्यांच्या कारभाराला वैतावून आज बी लेखी निवेदन दिलं बी ओ साहेबांना आणि एवढीच बी डी ओ साहेबांना विनंती केली की आम्हाला उद्यापासून चांगला माणूस द्या कुणीही द्या आमचा आग्रह नाही पण त्याचबरोबर साबळेंवर बाकी आमची नाराजी आहे आणि साबळेंनी काही ग्रामस्थांना उदट उत्तरं पण दिलेली आहेत आता ते ग्रामस्थ तुम्हाला सांगतील याचाच अर्थ साबळेंनी कामकाज करताना ग्रामस्थांची वर्तणूक चांगली ठेवली नाही शिस्त व आपली जे महाराष्ट्र शासनाचे जे नियम आहे याचा या भंग केलेले आहे आणि ग्रामस्थांना नोकरीमध्ये जी सर्विस द्यायची किंवा जी सेवा द्यायची ही व्यवस्थित बजावलेली नाही आहे म्हणून साबळेंच्या बाबतीत ह्या गोष्टी मी, तुम, मा मी बी ओ साहेबांनाही निदर्शनं आणलेत आणि तुम तुम्हाला पण आज तुमच्या माध्यमातून सुद्धा मी ह्या निदर्शनास आणत आहे तुम्ही बीडिओनं यापूर्वी भेटला होता पूर्वी आम्ही यांच्याबाबत बी डीओनं भेटलेलं नव्हतो त्याचं एक कारण की बाबा आज येतील उद्या येतील असं आम्ही आज येतील मग तिथे जाऊन आम्ही थांबायचं ग्रामस्थ थांबायचे आता तुम्हाला काही ग्रामस्थ बोलतील कोण किती किती दिवस थांबलेत ते चला बाबा नमस्कार नाव काय तुमचं दिगंबर रामचंद्र बोचरे बाबा खाली आहे जरा खाली, खाली। गेल्या वर्षी मला घरकुला आलं होतं आता वर्ष झालं माझ्या जवळजवळ वीस पंचवीस गोण्या अशा त्यांचा गोटा झाला हा आणि ती मी ठरावाची प्रत मागायला गेलो लेखी अर्ज घेऊन गे गेलो तर माझा लेखी अर्ज असा धरला आणि फेकून दिला अशी वागणूक जर सरकारी माणसं करीत असतील तर सर्वसामान्य माणसांनी न्यायिकांच्याकडे मागायचा घरकुल मंजूर आहे हां मला एक हप्ता दिला आहे फक्त पायाबिया झालाय आणि दुसऱ्या हप्त्यापासून सरपंचबाईंनी अडवलेलं आहे पहिला हप्ता दिला तुमचं फाउंडेशन झालं गरकुलाच तुम्ही दुसऱ्या हप्त्याची मागणी केली तर तुमचा अर्ज फेकून दिला फेकून दिला का, ती का हा ती म्हणते ग्रामपंचायतीची जागा आहे आधी का दिले पैसे मंजूर का केलं गरकुल आता त्यांची होती जागा बरं माझ्या काकरणी यादी आहे सगळं आहे हा आणि मला मुद्दाम आढवणूक करते सरपंच बाई असं किती लोकांना अडवले बऱ्याच लोकांना अडवले असं काय म्हणतात ते हां कोणाच्या नोंदी रखडल्यात कोणचं काही बाकी बऱ्याच जणांची कामं रखडल्यात तुमचं कोबं झालंय घरकुलाचं पहिला पाया बिया झालाय सगळं झालंय आता म्हणतात तुमची ती जागा नाही हा आमची जागा नाही मग मला बिया भरला तेव्हा मला मग कना नोटीस दिलं त्यांनी मला नाही अडवलं हा मी जवळजवळ साठ सत्तर हजार खर्च केले ती अकारा वाचा जास्त त्यामुळं तो खोल पाया गेला त्यामुळं मला पाया बराच वर उचलून भरून आणावा लागला हप्ता किती रुपयाचा मिळाला पंधरा हजाराचा हप्ता मिळालाय पैसे किती खर्च केले हा जो जो साठ सत्तर हजार केलेत खर्च आता म्हणतात दुसरा हप्ता देणार नाही हा आता म्हणतात हप्ता देणार नाही आता म्हणतात ती ग्रामपंचायतीची जागा आहे मी काय करायचं न्यायकोंच्याकडे मागायचं काय करायचं मी हा मला फार आता आत्महत्या करायची वेळ आणली आणि हा माझं तिथं शौचालय आहे त्या जागेत शौचालय असून सुद्धा ते मानत नाही आणि ती सरपंच बाई काय सरपंच हां ती निचा उत्तम कारबळ ती सरपंचबाई ग्रामसभेच्या सुद्धा मानत नाही मग ती मी ठरावालाही मानत नाही हां बरं गावकऱ्यांनी सगळ्यांनी सांगितले का ही दिगंबर पोचण्याचीच जागा आहे तरी ती मानायला तयार नाही तिचं काय म्हणणं आहे म्हणजे ती ग्रामपंचायतीची म्हणजे कुणाची जागा आहे ती हां आता तिने सांगाव ते मला म्हणते जागा यांची जागा कोणाची जागा गरबांत नाही हे यांच्याच वडीलपारची जी जागा आहे ही यांची जागा आहे परंतु दोन हजार आठ आणि दोन हजार सातशे आकारणी यादी यांच्या ना नावाची आहे ग्रामपंचायतची त्या जागेची बखल जागेची परंतु ग्रामपंचायतीनं त्यानंतर जे भूमी अभिलेखचे जे काय अधिकारी आले होते तर ग्राम ती ग्रामपंचायती ग्रामपंचायत म्हणते ती जागा आमची आहे आम्ही ग्रामपंचायतीला सांगितलं तुमची जागा कशी आहे त्याचा आम्हाला तुम्ही हे द्या पुरावे द्या एखाद्याशी मोकळी जागा आली ती ग्रामपंचायतीनं त्यांच्या कारभाराने त्यांच्या नावा नोंद केली म्हणजे ती त्यांची झाली का नाही अखं गाव सांगते आज ग्रामसभेत आम्ही मागच्या तेवीस तारखेला ग्रामसभेमध्ये ठराव केला की यांची वडीलपारची जागा आहे आणि सर्व ग्रामस्थांनी इथं आहेत हे गावानेसुद्धा मान्य केलं परंतु ते सरपंचबाई काय मान्य करत नाही सगळं मनमानी चालू आहे का मनमानी चालू आहे ग्रामसेवकाचा आणि त्यांचा मनमानी ते येतात का हे म्हणतात का ते ग्रामसेवक दोन महिन्यापासून दोन तीन नाही येतच नाही ते काम अडलेत का आमचे आता अडलेच समजा ना आता आम्ही समजा भाऊ ठराव लागत असेल करता आमचा जवळजवळ आता बावीस लाखाचा सभा मंडप झालेली सभा मंडप झाल्यामुळे तो सुद्धा पेमेंट रखाडला गेलेली नोंद नसल्यामुळं आम्ही नोंद करण्याकरता मागण्या करता त्यांच्याकडे परंतु ते सभागृह मंजूर झालं आता बावीस लाखाचं ते आहे चारशे वीस गाठ म्हणजे माझ्या स्वतःच्या मालकीच्या याच्यामध्ये त्या मालकीच्या सात बाऱ्यामध्ये माझं स्वतःचं घर आहे चार पाच घर ते सगळे ग्रामपंचायती दप्तरी नोंद आहेत त्याच गटामध्ये आणि त्याच गटामध्ये सभागृह झालेले तर आम्ही सरपंचबाईला वारंवार म्हणले का हे सभागृह ग्रामपंचायत दप्तरी नोंद करून घ्या ते म्हणले हे तुमची जागाच नाही आता त्याच जागेमध्ये मला प्रधानमंत्री आवास योजनेचं घरकुल आले जवळजवळ शंभर टक्के घर माझं पूर्ण झालं त्याच गटामध्ये आणि त्याच गटात ते सभागृह आहे म्हणजे आता आम्ही विरोधक असल्यामुळे ते सभागृह नाव करायचं का तर विरोधकांनी ते काम मंजूर नाव नाही झालं तर काय होईल अह ते, ते ग्रामपंचायतीचे नुकसान आहे ना त्यांचेच नुकसान आहे ग्रामपंचायत कर भेटणार नाही त्याला करत नाही देवाचं करच नाही भेटत पण ग्रामपंचायती दप्तरी नोंद होय योजना काय त्या खोल्या बिल्या आता माल मालखरी महाराज येतच नाही ग्राम ग्रामसेवक अजून दिसलंच नाही जशी ग्रामसभा झाली तसं भेटलं सांगा का तुमच्या गावामध्ये जन्माचे उत्तर आहे मृत्यूच्या नोंदी करतात तुम्ही एवढं दोन तीन महिन्यात एखाद्या मुलाला पाहिजे नाही ह्या दोन महिन्यामध्ये एकाच जन्माची नोंद मृत्यूची नोंद इव्हन काही लोकांच्या वारस नोंदीचा विषय सरकारी पंचनामे ह्या दोन महिन्यात काही झाले नाही साबळे आमचं हे पा याला पाठीशी सरपंच बाई सुद्धा शंभर टक्के घालते भाऊ हे जे आता सभागृहाचा उल्लेख करतात ना ठक्कर बापा योजनेतून माझी पत्नी ग्रामपंचायत सदस्या म्हणून कार्यरत असताना तिच्या पाठपुराव्याने हे ठक्कर बापा मधून बावीस लाखाचं सभागृह मंजूर झालं ते मंजूर होत असताना यांनी जागा दिली याची आई हे याचे चुलते आणि हे यांची आम्ही पत्र म्हणून नोटरी केलेली आहे आता आपल्याकडे आदिवासी छत्तीस चे शिक्के असल्यामुळं नोटरी आता अडचण काय ती नोटरी करून दिल्यानंतर सुद्धा आता उपयोगिता प्रमाणपत्र तिने द्यायला पाहिजे काम शंभर टक्के पूर्ण आहे ते प्रमाणपत्र दिल्यानंतर त्या कॉन्ट्रॅक्टदाराचं जे निम्म पेमेंट आहे ते भेटल ना त्याचं न भेटल्यामुळं आमचं अंगणवाडीचं काम रखडले म्हणजे असं सांगा म्हणजे असं मला कळतं तुमच्या बोलण्यातून काम मंजूर तुम्ही करून आणलं जागा तुम्ही खाजगी दिली फक्त तुम्ही मंजूर करून आणलं म्हणून ते नोंद करत नाही ते कारण काय की त्याचं पेमेंट मिळू म्हणून पेमेंट मिळू नाही कॉन्ट्रॅक्टदाराचं पेमेंट मिळू मिळून मिळायला म्हणजे ते कॉन्ट्रॅक्टदाराचं पेमेंट भेटू नये हा त्याचा आटा असे बरं ग्रामसभा सांगते नोंद घाला मासिक सभा पण सांगते नोंद घाला आणि त्या कॉन्ट्रॅक्टदाराला पत्र द्या ग्रामसभे जुमानत नाही ते जुमानत नाही ते म्हणते ग्रामसभा गाव उद्या काही करल म्हणते गाव काही करल अहो गावाने तुम्हाला निवडून दिलंय ना कशासाठी दिले लोकनियुक्त सरपंच कशासाठी गावामध्ये मला सांगाय लोकसभा विधानसभा त्याच्या मोठी आज ग्रामसभा आहे ही पेसा ग्रामपंचायत आहे ह्या सरपंचांना लोकनियुक्त सरपंच जे आता तालुक्यात काही सरपंच आमच्या कानावर आहेत आम्ही समाजामध्ये काम करणारी माणसं आहेत मी पाहतो सरपंच झाला म्हणजे तो गावाचा मोठा झाला नाही पण यांना असं वाटतंय की आम्ही गावापेक्षा मोठे झालो अशा आविर्भाजात गावातल्या ग्रामस्थांची वागणूक हे सरपंच करतायत काही ठिकाणी आणि त्यातलं हे उत्तम उदाहरण म्हणजे आमच्या गावच्या सरपंच मी बावीस लाख म्हणताय तुम्ही त्यांच्याच काळामध्ये मंजूर झाले हो मी तर त्यांना एवढं छाती ठोकपणे सांगितलंय का तुमच्या कार्यकाळात झाले जरी माझ्या पत्नी त्याचा पाठपुरावा केला असेल तरी तुमच्या कार्यकाळात झाले म्हणून तुम्हाला सुद्धा त्याचं श्रेय जात तरी पण त्यांनी त्या याच्यावरती उपयोगिता प्रमाणपत्र दिलं नाही परत नोटरी करायला सांगितली यांना बरं म्हटलं वेळ द्या मग परत नोटरी करून देतो तर वेळ यांना यांना फोन केला त्यांनी यांनी फोन केला तिला की केव्हा यायचं नोटरी करायला मग त्यात आता सुट्ट्या लागल्यात आता आम्हाला वेळ नाही असं एक महिना परत त्यांनी पुढं ढकललं हे पहा काम मंजूर झाले कामही मंजूर झालं पूर्णही म्हणजे पूर्णही होत आलं कामाचे काही हप्तेही मिळाले आणि शेवटला हे मुद्दाम जाणीवपूर्वक काम रखड होतं आपण आणि बाकीच्या लोकांकडे जाऊया बाबा नाव हो काय हरे भाऊ मनाजेश आगडे तुम्ही कशाला आलेत आम्ही यात मग ग्रामस्थांबरोबर आलो इकडं बर मग ते ग्रामसेवक खरंच गैरहजार असतात का गैरहजार असतात काय काय काम हडली तुमची वैयक्तिक माझी काय नाही पण इतर इतरांची आता या अशोक भाऊनी सांगितलं उपसरपंच सांगितलं नितीन सांगड्यांनी सांगितलं म्हणजे ही आरोप खरेच हो अडलेलेच आहेत गावचा काय विकास होतोय का आता जर असं जर असेल तर गावचा विकास होणार कसा सरपंच बाई काम नाही करत का म्हणास काम करत नाही तुम्ही का आले सर आम्ही आलो याच कामासाठी का कुठंतरी गाव प्रगतीच्या मार्गाने जावं आणि एक गावाला दिशा भेटावी या मार्गाने आम्ही सगळे ग्रामस्थ आलो पण गावामध्ये मेन काय गाव आहे दोन फळी दुपारी दोन गट आहेत त्या दोन गटामुळं बाई एका गाटाला उपसरपंच एका गाटाला असल्यामुळं उपसरपंच बाजूनं पूर्ण बहुमत आहे गावाचं शंभर टक्के बहुमत उपसरपंचाच्या बाजूने त्यांच्या मागं फक्त गावातली आठ टकोर आहेत सरपंच बाईच्या मागं आणि ती चिथून देतात त्या बाईला आणि ती बाई नुसत्या उड्या मारत असते मी हे इथं सही करत नाही तिथं सही करत नाही आणि अडवणूक करते ना लोकांची कशासाठी तुम्हाला लोकनुचं सरपंच नेमला आहे हे विकास करण्यासाठी चांगल्या गोष्टीसाठी पण तुम्ही चांगल्या गोष्टी सोडून वाईटाच्याच मागं पाहताय का हे आम्हाला गावाला पटत नाही आम्हाला त्याचं भरपूर दुःख वाटतंय त्यासाठी कळकळीची कल विनंती आहे यांचं काहीतरी सोक्ष मोक्ष लावा कारवाई झाली पाहिजे कारवाई झालीच पाहिजे दोघांवरही हो हा हा दोघांवर बी पहिले सरपंच नंतर ते ग्रामसेवक दोन महिने ना आलाच नाही यांचा कारभार व्यवस्थित चालवा या सगळ्या काय कारभार वाईट हो चाललाय नाही ते हजर नसतात नाही वेळेवर असतात ते नसतात हजर नसतात नाही काय गरकुल वगैरे आले का तुमचे कोणाला आले अजून एक हप्ते राहिले मग मग का नाही भेटत मग ते हजर नाही तर मग ते कसं काय होईल का पूर्ण केले काम पूर्ण झाले काम मग हजर नसल्यामुळे शेवटचा हप्ता भेटत नाही हजर नाही ना भेटत त्यामुळे भेटत नाही किती वेळा हेलपाटे मारले तुम्ही आता तिथं आले भाऊसाहेब नाही तर कसं काय करायचं दोन महिने बसून तुमचे पैसे रकडलेत नव्हते गरकुळाचं काम पूर्ण आहे का पूर्ण झालंय बापरे तुमचं काय आमचं काय नाही आम्ही मिटिंगला होतो हे ज्या आता जी ग्रामसेवक झाली ना त्याला होतो सगळं त्या टायमाला तर ते बाकीचं काय नाही बोलत मी नमस्ते संदीप भाऊ मागची ग्रामसभा झाली तेवीस तारखेला तेवीस तारखेच्या ग्रामसभेमध्ये ठराव झाले की या दिगंबर बोत्र्याचा असेल घरकुलाचा ठराव तो सर्वांमध्ये मंजूर केला त्याचप्रमाणे दोंडू बोत्र्यांचा एक ठराव होता घराच्या जागेचा तोही मंजूर केला परंतु अद्याप हवे हा गरीब माणूस आहे ग्रामसभेनं आणि संपूर्ण गावांनी सांगितले की ही जागा यांचीच आहे तरी पण तरी पण त्या जागेच्या बाबतीमध्ये आणि त्या घरकुलाच्या बाबतीमध्ये त्याला अद्याप न्याय मिळालेला नाही ही एक बाब झाली आम्हाला गावाला वाटत होतं की हे जे लोक आहेत ग्रामपंचायतीचे की हे गावाचा कारभार व्यवस्थित यांनी पार, पार पाडावा गावाचा विकास करावा ही आमची सर्व ग्रामस्थांची भूमिका आहे परंतु गावामध्ये पार्टिशन असल्यामुळं गावाचा कारभार व्यवस्थित काय चालू होत अन्याय केला आन्ने जात। केला जातो तेच उदाहरण या मंदिराचं घ्या मंदिर पूर्ण झालेले म म्हणजे सभामंडप पूर्ण झालेले मंदिराच्या समोर जागा यांनी दिली जागा यांनी दिली चारशे वीस गटामध्ये यांच्या नावाचेच सात बारा आठ उतारे आहेत सभामंडप झाला परंतु शेवटचं जे एम बी होऊन फायनल बिल आहे ते अद्याप मिळालेलं नाही कॉन्ट्रॅक्टदाराला म्हणजे ही एक प्रकारची आडवणूक चाललेली आहे तर अशा आडवणूकी गावामध्ये होऊ नये तरीच व्यवस्थित कारभार करावा आणि लोकां या सगळ्या बाबतीत गटातटाच्या राजकारणा सुरू आहे मला सांगा तुम्ही काय वेगळ्या गटाचे म्हणून सुरू आहे का नाही नाही मी ह्याच गटाचा आहे नाही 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 म्हणून राग काढतात का म्हणून राग काढताचा आणि ती एकच म्हणजे स्वतःच्या मनानेच कारभार करते कोणाला विचारात घेत नाही एकाही सदस्याला विचारात घेत नाही काय नाही आणि करते हा बोलायला गेली होती मग ती कुणासमोर तुम्ही बोलता मी सरपंच आहे हा अशा भाषेत ती आम्हाला उत्तरं देते तुम्ही पण काहीतरी वेगळ्या भाषेत बोलत असाल नाही वेगळ्या भाषेत नाही काही कागदपत्र मागायला गेलं का ते काहीच्या काही उत्तरं देते बाबा तुमचं बी असं प्रॉब्लेम हा आमचं आहे ना कधी आलं घरकुल घरकुल नाही माझी स्वतःची मालकी जागा आहे बकरीची मी त्यांच्याकडं सहा ते सात महिने झाले त्यांच्याकडं बकरीचा उत्तर मागितला की माझ्या बाबा नावाचा जो उत्तर आहे तो माझा मला द्या पुरावा म्हणून माझ्याकडे मला पाहिजे तर ते आज देव उद्या देव आज देऊ उद्या देऊ आज सहा सात महिने झाले ते उपसरपंच येत बागा ते सामणी बसत असताना बी आतापर्यंत मला काय ते तर आज देतो उद्या देतो बरं ते सगळी जागा माझ्या नावावी ना बकरीचं सगळं रेकॉर्ड तुमच्या नावा हा सगळं नक्कल देत नाही सरपंच आहेत ना ते आमची ते आमचे का देत नाही कारण काय असेल तिचं तिला माहिती असेल का, का देत नाही आता काय सांगणार आम्ही आज देतो उद्या देतो आज देतो उद्या देतो आज तुमचं असं आज उद्या तसे आम्ही याला खा कळावलेले आम्ही त्याला काय तिकून आम्हाला उत्तर आल्याशिवाय आम्हाला तुम्हाला उत्तर द्या त्याचं उत्तर अजून देतो दे ना कल कंचाच नाही दिला आतापर्यंत आजपर्यंत नाही मिळाला तुमचं काय नाव अशोक सांगडे काय काय प्रॉब्लेम आहे हे बोत्रेंच्या बाबाच्या नंतर हे घरको त्याला मंजूर झालेले त्यांनी ते मंजूर केले हप्त्यावर ना। टाकलं नाही अन्याय केलाय अन्याय केलेले गावचा कारभार बरोबर बर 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 नाही बरोबर नाही तुमचं काय नाव भाऊ अजित मुंडे काय सांगाल ऐकलं सगळं ह्या समस्यांमुळे पण मी उपस्थित आहे आणि माझी ही समस्या त्याकरता मी मी इथं आलेलो आहे काय समस्या मी एक गव्हर्नमेंट ठेकेदार आहे गावामध्ये मी काम केलेले मला वर्क ऑर्डर होती फेब्रुवारी महिन्यातली काम पूर्ण केले मी एप्रिलच्या एंडिंगला माझी एम बी जी झाली ती मेच्या सहा तारखेला एम बी झालेली तशी मी ग्रामपंचायतमध्ये सबमिट पण केलेली आहे पण आजपर्यंत माझं काही बिल निघालेलं नाही तेच बावीस लाखाचं काम बावीस लाखाचं काम नाही माझं ग्रामपंचायत लेवलचं काम होतं एक पावणे तीन लाखाचं काय काम होतं पेठेच्या वाडी जी शाळा आहे ना तिथं वॉल कंपाऊंडचं काम होतं ते पूर्ण आहे ते फेब्रुवारी मध्ये एप्रिलच्या एंडिंगलाच पूर्ण आहे काम तुम्हाला भेटलं तुम्ही काम पूर्ण केलं एकदम व्यवस्थित केलं हो एम बी पूर्ण झाले गेलं एम बी पण झालेली एम बी सबमिट सबमिट पण केलेली काम पूर्ण होत दाखल दिलं हो। सर्व दिलेले मग का अडवले बिल आणि दोन मासिक सभा झाल्या स सर्व सदस्यांचे मेजॉरिटी पण होती का याची एम बी आल्यानंतर याला बिल अदा करण्यात यावे तशा दोन मासिक सभेंचं माझ्याकडं हे पण आहे मधलं एक हे पराव आहे ठराव पण आहे तरी पण अजून दिलेला नाही त्याच्यानंतर आता ग्रामसभेमध्ये सर्व ग्रामस्थांच्या समोर हा विषय पण आला ग्रामस्थांनी पण मॅजॉरिटीने सांगितलं त्याचं जर काम पूर्ण आहे तर त्याला देण्यात यावे त्यावेळेस जे रेग्युलर जे भाऊसाहेब आहेत जंगली भाऊसाहेब ते ट्रेनिंगला कारण असतो ते म्हणाले की ज्यावेळेस ते रेग्युलर भाऊसाहेब येतील ते त्यावेळेस तुला देण्यात येतील तर ते आता साबळे आहेत त्यांनी चार सोडल्यानंतर ते म्हणाले देतो आता जंगले जेव्हा येतील त्यावेळेस ते देतील पण मी जवळजवळ जुलैमध्ये माझी मा एम बी तिथं दिलेली रेग्युलर भाऊसाहेब होते तरी पण सरपंचांनी ती मला अजून बिल अदा केलेलं नाही गाव काय तुमचं अजित मुंडे आणि गाव हडसरच गावातले इंजिनिअर आहे का तुम्ही हो हो शिक्षण झाले का हो शिक्षण डिग्री आहे माझ्याकडे आणि तुम्ही गावात का काम घेऊन आता तुम्ही पस्तावलीत सरपंच काय म्हणतात सरपंच म्हणतात का पहिलं पार्श्वभूमी अशी सरपंचांनी मला एक अशी घरत आणि घरापासून कंपाऊंडवाल तीन फुटावरती घेण्यास सांग, सांगितलं होतं तर मी घरांची वळचणी वगैरे हे सगळं कॅल्क्युलेट करून ती जागा सोडली तीन फूट जागा तर ते म्हणले तू तीन फूट जागा सोडलीच नाही सोडलीच नाही तर मी त्यांना वारंवार म्हणत होतो तुम्ही चला आणि मी तुम्हाला मोजून देतो मोजून देतो तर ते काय येत नव्हते ते म्हणले तुम्ही सगळ्या सदस्यांना घेऊन ये त्याच वेळेस मी येईल मी म्हणलं सदस्यांची जबाबदारी माझी नाहीये तुम्ही सदस्यांना घेऊन या बॉडी तुमची आणि सदस्य सदस्य पण येण्यास तयार होते तीन फूट जागा म्हणजे ती विरोधकांची होती पण विरोधकांची हां नाही नाही एका तिथनं जाण्यासाठी रस्ता पाहिजे होता त्यासाठी त्यांनी तीन फूट जागा मला सोडायला सांगितली होती तशी मी सोडली आणि ग्रामसभेनी सर्व ग्रामस्थ ग्रामसभेला हजर होते जवळजवळ शंभर दीडशे लोकं होती तर सर्व ग्रामस्थ म्हणले आता आपल्याला तिथं जायचं आणि ती जागा मोजून घ्यायची तर ती मोजल्यानंतर वळचणी त्या लोकांची वहिवाट आणि कंपाऊंड हे सगळं धरून सहा फूट जागा भरली म्हणजे तुमचं काम योग्य ते केले हो गेलेले मग अडचण काय पैसे द्या माग न देणे माग आता ग्रामसभेमध्ये द्या म्हणाल्या ज्यावेळेस रेग्युलर भाऊसाहेब येतील त्यावेळेस ते तुला अदा करण्यात येतील आता रेग्युलर भाऊसाहेबांनी चार्ज घेतल्यानंतर आता बघूयात काय होते तोवर आता हे सगळं हा असच आता मे महिन्या जवळ मागितलं होतं काय नाही तशी काय मागणी वगैरे नाही झाली कारण मी गावातलाच आहे ना देत नसेल तुम्ही नाही नाही तसली मागणी वगैरे काय नव्हती आता अजून कोणाला बोलायचंय कोण आहेत ऐश तुमचं राहिले दमले तुम्ही पाय दुखला दुख काय दुख तरी तुम्ही आले काय बोलताय आता चक्र माझे माझे सरकार एवढं मग तुम्हाला पॅरालिसिस म्हणजे काय त्रास आहे तरी तुम्ही येत म्हणजे मग आता लय मोठा अन्याय झाला तुमचा अन्याय काय येतात अन्यायच म्हणायचा या घटतट मुळ हा घटतट झालंय म्हणल्यावर अन्यायच म्हणायचा ना आमची कामात व्हायला पाहिजे किती दिवस झाले इलेक्शन होऊन वर्ष तीन वर्ष झाली तो आहे का त्यांच्या डोक्यात हा मग आता काय म्हणायचं तेच म्हणायचं आता दोन महिने तीन महिने इलेक्ट पडलं कुणी आलं निवडून विसरून जातो ना विसरून जातो पण एवढा नाही ना दा आता काय चाललंय गावात आता ते याच कामाच पाहिजे ना त्यामुळं आम्ही आलो सरपंच बाई येतात का ग्रामपंचायतीत ती राहते वथूरला वथूरला राहते मग पापाचा तिकडं पाहते तुम्ही आता तशी प्रॉपर्टी बाहेरची आहेत हा प्रॉपर्टी इथली नाही आहे हाडचरची नाही आहेत पहिले तळरांची आहेत ती नंतर आली इथं हाडसर मध्ये आता उतुरला तिथंच राहते नाही नाही यायला एका दिवसातून येत असतून त्यांचा पंचायत आहे तेव्हा येतात मिसिंग मा, मासिक मिटिंग असली हा मासिक मिटिंग ग्रामसभा ते ग्रामसभेला तर ग्रामसभाच बंद करून टाकली होती ग्रामसभेत झालेली निर्णय किंवा मासिक मिटिंग मध्ये झालेला निर्णय अजिबात म्हणत नाही नाही मग गावकरी तरी पण शांत आहेत का हा तरी पण शांत शांत म्हणजे आज काय आले मग एवढी वीसच येत ना तुमचं गाव आठ हजार खूप मोठे मोठ आहे बरोबर आहे आता तस अजून आणू का अजून आलचं आलू मग जर एवढं आहे तर मग ते सरपंच बाईकच काय निवडून आल्या आता कसे आल्या आम्याच आणल्या काय बोलत आहे मग हा एक म्हणजे काय म्हणले तुम्ही सरपंचबाई ज्यावेळेस निवडून आल्या त्यावेळेस आमच्या गटात होत्या आमच्या पार्टीत होत्या त्यावेळेस आम्हीच निवडून आणले त्याला आम्हीच निवडून आणलं म्हणून त्या सरपंच झाल्या आम्हाला त्याचं दुःख वाटत नाही फक्त हा विकास होत नाही याचं दुःख आहे मेन गावाचा विकास रस्त्याची कामं आडून पडलेत तुम्ही येऊन बघा तिथे आडसरमध्ये रस्त्याची कामं अपुरी पडलेत सोडून दिलेत तशीच अंगणवाडीचं कामं ते सोडून दिलं आहे सभा मंडपाचं काम आहे ते सोडून दिलं हे कशामुळं होतं हे घटतट ता राजकारण आहे याच्यामुळं होतं ते बाईला मेन घटतट नाही पाहिजे त्याने विकास केला पाहिजे गावाचा आमचं बाकी दुखणं दुसरं काहीच नाही रिया होत्या हडसरवास यांच्या तक्रारी हेच नाही तर अशा अनेक गावामध्ये घटाताटाचं राजकारण आहे परंतु हे सहा महिन्यानंतर लोकांनी विसरून जायला हवं परंतु काही काही लोक असं एखाद्याचे खुनच काढण्यासाठी पदाचा कसा दुरुपयोग करतात त्याचं हे जिवंत उदाहरण म्हणजे आडसर गावे बीडओनी दोन महिन्यासाठी चार्ज दिलेला आहे आणि तो ग्रामसेवक सावळे दीपक सावळे येत नाही आहे ये ही लोकांचे दाखले आडलेत काही लोकांची घरकुलाचे हप्ते आहेत ते तो घेत नाही आहे वेगवेगळे प्रॉब्लेम्स या ग्रामस्थांना त्या ग्रामसेवक आणि त्या सरपंच मॅडमच्या माध्यमातून होत आहेत आणि एक खुन्नच काढण्याचं राजकारण इथं सुरू आहे विकास राहिला बाजूला आणि काही ना काही कारण काढायची खुसपट काढायची आणि समोरच्या गटातल्या ग्रामस्थांची कामं आडून ठेवायचं असंच काहीतरी दिसतंय तर या निमित्ताने आपण आता बिडिओची देखील म्हणणं काय आहे ते घेणार आहोत आणि सरपंच मॅडम ज्या आहेत काय नाव त्यांचं नीता कारवळ यांना विनंती आहे का तुम्हाला जर म्हणणं द्यायचं असेल तर जुनिअर टाइमशी संपर्क साधा तुमचं देखील म्हणणं घेणं देईल बिडोंनी तसेच मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी दखल घ्यावी आहे दीपक साबळेची कारण की मुथळणे ग्रामपंचायतीचा कारभार त्याच्याकडून काढून घेण्यात आले आहे अशाच तक्रारींमुळे आता त्याला संधी इथं दिली इथं पण तो हजर होत नाही आणि त्याच्यावर कुणाच नियंत्रण नाही तर बिडोंनी कठोर कारवाई करावी आता हे काय झालंय का शिरजोर झालेत ग्रामसेवक बिडोंना की काय असं हे दिसायला लागले आणि हे तरुण अधिकारी आहेत चन्नावर साहेब त्यांनी त्यांच्या कामाचा इथंच हे दाखवलं पाहिजे या अशा हे जे ग्रामसेवक किंवा इतर अधिकारी असतील हे जर सांगून किंवा किरकोळ कारवाई करून देखील सुधारत नसतील तर यांचा जागांना घरचा रस्ता बिडोने दाखवा अनेक सुशिक्षित लोक काम करायसाठी रांगा लावतील पाहत राहा जुन्नर टाईम जुन्नर